नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली. निकालही लागून मुख्यमंत्र्यांच्या नावाची औपचारिकता बाकी राहिली आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महानगरपालिका निवडणुकीचे वेध लागले आहेत. या निवडणुकांची घोषणा कधी होणार या प्रतीक्षेत नागरिकांसह हौसे नवसे आहेत. विधानसभेची निवडणूक नुकतीच झाली असून आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुका होणार असल्याच्या चर्चा रंगत आहेत. त्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांची मुदत संपून साधारण 2 ते 3 वर्ष झाली आहेत. अर्थव्यवहार सांभाळणारी निवडणुका रखडलेल्या असून त्याचा कारभार प्रशासनामार्फत होत आहे. त्यामुळे विकासाला हवी तशी गती मिळत नसून काही कामानिमित्त शासकीय कार्यालयात आलेल्या सर्वसामान्य नागरिकांचे प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर थेट संपर्क व्हावा त्यासाठी लोकप्रतिनिधी असावा लागतो. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून जो निधी गावाच्या किंवा शहरांच्या विकासासाठी येत असतो त्या निधीमधून जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, सरपंच यांच्यामार्फत शहरे आणि गावांचा पाणी, रस्ते, लाईट, स्वच्छता आणि काही समस्यांचे निराकरण तसेच विविध विकास कामे होत असतात. त्यामुळे अशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर झाल्यास सर्वसामान्यांचा विकासाचा मार्ग मोकळा होऊन ग्रामीण भागातील आणि शहरातील गावांचा थांबलेला विकास झपाट्याने नक्कीच होईल. त्यामुळे सर्व निवडणुका लवकरात लवकर घेण्यात याव्या अशी मागणी गावागावातून होत आहे. सदरील या सर्व निवडणुका 2025च्या सुरुवातीच्या महिन्यात होतील असा तर्क वर्तवण्यात येत असून त्याची घोषणा कधी होणार या प्रतीक्षेत नागरिकांसह इच्छुक आहेत.